नमस्कार. पहिल्या भागात तुम्ही पाहिलं, आम्ही थल कोळीवाड्यात आलेलो. तिथून पुढे आम्ही गेलो खंदेरीतील वेताळ देवाच्या दर्शनाला. थल कोळीवाड्यात प्रथा आहे की होळीच्या दिवशी बोटीची सजावट करून बोट घेऊन वेताळ देवाच्या दर्शनाला जातात. त्या दिवशी तेथील कोळी बांधव आणि भगिनी रंगसंगतीचे कपडे परिधान करतात व बोटीवर भरपूर मजा करतात. रुबेन नाखवाच्या आईची कृपा या बोटीत बसून आम्ही निघालो खंदेरीच्या दिशेने. 30 ते 35 मिनिटांनी आम्ही पोचलो खंदेरी किल्ल्याजवळ. ही खंदेरी किल्ल्याची तटबंदी आहे. दगडावर दगड रचलेले आहेत आणि त्यात कोणतेही मिश्रणही नाही मिळत. तरी हे इतके वर्ष वादळ वाऱ्याची झुंज देत तटबंदी तटस्थ उभी आहे. किल्ल्यावर उतरल्यावर बाजूलाच वेतालेश्वराचं मंदिर आहे. मंदिराच्या भिंतीवर देवनागरी भाषेत लिहिलेलं आहे की TH swan साहेब यांनी हे देऊळ 100 रुपये देऊन बांधविले. तारीख 15 मे 1867. मंदिरात तुम्हाला सोंडाळा माशाचं चित्र दिसेल. सोंडाळा मासा कोणत्याही बोटीला मिळाला तर त्या माशाचा तोंडाचा पुढचा भाग देवाचा शस्त्र म्हणून मंदिराला अर्पण करतात. मंदिरात ब्रिटिशकालीन घंटाही आहे. तिला तिलाने वाढणारा वेताळ देव सातपाटी मुंबई पासून ते अगदी श्रीवर्धन पर्यंत कोणीही नवीन बोट घेतली तर ते वेताळ देवाजवळ मान घेऊन येतात. मच्छीमार जेव्हा समुद्रात वादळ वाऱ्यात सापडतो तेव्हा वेताळ देव आम्हा कोळ्यांचे संरक्षण करतो. वेताळ देव हा रक्षणकर्ता जागृत देवता आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेअरही करा. चला तर तिथपर्यंत जय श्रीराम.